मांडवलं एकदा बांधलं म्हणजे कामं कोण नवरा नवरी कामं करते तर का तो पेवल एवढं दूध प्यायचं मशीनचं, पेवल एवढं प्यायचं डायरेक्ट.
डायरेक्ट.
आणि ते बी काय गार होऊन देत नाही, म्हशी कासातनं वडलं की तशीच भांडं तोंडाला लावायचं. त्यानं पैसा माणसाजवळ आहे तर त्याला काय हाऊस सुटली का त्याची? पाहिजेच पैसा, पाहिजेच पैसा. ज्याचं मरण सटवीना अक्षर घडलं असेल त्याच मरणानं ते माणूस मरणार. 9 वर्ष दादानं आमच्या भाकरी घातल्या आम्हाला, 9 वर्ष. या कंबरचं त्या कावडीने गेलं, कावडीने. 40 जनावर मारलं होतं आम्ही, 40 जनावर. किती?
40?
40. मुद्दाम आम्ही मांडाण ठेवलं होतं, म्हणलं किती वर्षात आपण जनावर मारतोय त्याचं मांडाण ठेवायचं. कमीत कमी बसून बसून 3000 गावात काढला असेल मी यंदा, 3000 गावात.
पण एवढा खटाटोप कायसाठी?
कशासाठी? मटणासाठी. नाद रे, बाकीचं काय खाण्यावर काय, पण नाद.
तीन बाया माणसं करत तरी माणसं उपाशी.
मंडळी नमस्कार. आयुष्य म्हणजे ऊन पावसाचा खेळ. कधी सुखाची सावली तर कधी दुःखाचा पाऊस. माणसाने किती प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसं. आयुष्यातली 90 वर्ष पार केलेले हे बाबा कमरेत वाकले ते केवळ वयोमानामुळे नव्हे तर तरुणपणी केलेल्या काबाड कष्टांमुळे. नाव श्री तुकाराम कोंडीबा आखाडे. पुण्याजवळ राजगड तालुक्यातील विंझर गाव. कमरेत वाकून सुद्धा एखाद्या तरुणाला लाजवेल या पद्धतीने काम करीत आहेत हे बाबा. आयुष्याविषयी काहीही तक्रार नसलेल्या ह्या बाबांचे जीवन तत्वज्ञान, माफ करा तत्वज्ञान कसलं, मी तर म्हणेन दिलखुलास गप्पा मारूयात आज. चला बाबांच्या तब्येतीपासून सुरुवात करूया.
त्या व्यवस्थित जाते, कणकणीत जाते.
हाडकं फोडायची तयारी आहे मग.
हडका पडायचं.
किती आता वय किती असेल तरी?
काय तर सांगता येईल आपल्याला, शाळेचं शिक्षण नाही, शाळेचं असलं म्हणजे बरोबर वय वय गावतं.
तरी पण अंदाजे
90पर्यंत.
90? पण अजून नजर चांगली आहे पण.
नजर नाही, नजर गेली आता फार. हे डोळ्याचा जीवच बंद झाला आहे आणि ह्या डोळ्यानं तेवढं दिसतं.
हां.
हे बघ, ह्या डोळ्यानं दिसतं काय, तुझं तोंड बी दिसतं नाही तर पांढरं दिसते तेवढंच.
हां. हां का?
हां, पण ह्या डोळ्याने सोडलं.
ऐकायला येतं का व्यवस्थित मग?
ऐकायलाही नाही येत.
एवढं बरं आहे, काय आजार पण नाही.
आजार पण नाही काय, हे ह्याला आग लागली ना तर आजार पण काही नाही.
नाही, ते कसं वयामानानुसार ते होणार.
हो, कंबर.
पण आजार पण कुठलं नाही ना?
हे कंबर तर त्या कावडीने गेलं, कावडीने.
कावडी म्हणजे?
कावड काकाची गेलेली आणि तिथं उचलं तर ते सडकं जायचं आणि त्या गाडीच्या बाहेर सारखं झोका गावायचं ना त्या मागं किटल्यांचं मागं एक किटली शहराची मोरले एक.
हां. म्हणजे मागं ही शेर मोर ही शेर लावायची, 40 शेर न्यायचं असं, ते असं खांद्यावर न्यायचं.
हो हो, खांद्यावर घ्यायचं.
मग त्यामुळं वाकलाय होय.
हां, ते 3 वर्ष गेलं ना.
किती वर्ष केलं ते? हां.
आणि ते कुठं वर हाती दांडा उचलायची जुन्या वाड्यावरती सडकं होता, चौका सडक होती का काय होतं त्या नायकाच्या बांधाने ह्याने त्याने चिखलात नाही होतं. ह्या इथं जोखा गावला की त्या तिकडे जायचं, त्या तिकडं जोखा गावला की ह्या इकडे त्याचं हिंदुळ मागं किटल्या हिंदा जोखं खायचं ना आणि जोख्यावर पळावं लागायचं ते घेऊन सगळं.
हां. हां.
हळूहळू चालता येत नाही ते कावडीनं. आणि तेव्हा काय दूध किती न ताक किती न दही किती न काय किती. आवत्या गोळे होसपर्यंत मी पेवल एवढं दूध पियायचो मशीनचं, पेवल एवढं प्यायचं डायरेक्ट.
डायरेक्ट.
आणि ते बी काय गार होऊन देत नाही, म्हशी कासातनं वडलं की तशीच भांडं तोंडाला लावायचं.
म्हणजे चरवी चौरी काय त्यांचं तुम्ही?
चरवी चरवी कासांडी म्हणायचं त्याला, कासांडी कासांडी.
चरवी. हां. कासाठी? हां.
कासांडी कासांडी भरून दूध काढलं की तसंच पियायचं.
मग ते निरसं प्यायचं होय.
निरसं म्हणजे काय तिथं बरीच नाही काय, त्यात पाणी नाही नाही. म्हशी कासांना ओढलं की गरम गरम तसंच तोंडाला लावायचं.
<laughs> त्यामुळंच आहे ना, ना आजार आहे काय नाही काय, फक्त ते कसं आता वयानुसार थोडं वाकलाय हो.
म्हातारी म्हातारा आमची लैंदी मेली लहान असताना.
हम्म. मग तुम्हाला त्या पोटा पाण्यासाठी पैशासाठी काय करायचं मग?
मग आम्ही हातानं करायचं काय, आमचा लंगडा बाबा स्वयंपाक सगळा करायचा. तर पोळे बिळी नाही करत, पण गवणं बिवणं सगळं स्वतः करायचं. आम्ही दळायचो जाते तेव्हा गिरणी होते का, भाम भाम नाही तेवढी गिरण होती, कोण एवढ्या लांब दळण नेते, नाचण्याचं दळण कोण नेते कशाला.
घरीच? हां. हां.
वयाची 90 गाठली, पाठीचा कणासुद्धा 90 अंशात वाकला आहे, तरीसुद्धा बाबा परिस्थितीपुढे वाकले नाहीत. तरुण लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात.
चालवत नाही तिथं बिघडल्यासारखं.
हां हां.
अरे कमीत कमी बसून बसून 3000 गावात काढला असेल मी यंदा. 3000 गावात जवळजवळ 2 ते 1.75 महिने याला हातात होता ना माझ्या. झोपत न उठायचं न चहा पाणी घ्यायचं आणि जायचं आपलं हळू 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 बसत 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 संध्याकाळी माणसं सुटली की बसत बसत 7 वाजेपर्यंत यायचं घरात. लई चालवा नसं झालं की बसायचं, दम टाकायचं.
शाळेत जाण्याच्या वयात एक दुसराच नाद लागला. अ ब क ड हे बाजूला राहिलं आणि शिकारीची आवड निर्माण झाली, ते सुद्धा काहीतरी ध्येय समोर ठेवूनच.
तेव्हा शाळा होती पण राहायला तिथं वर आम्ही खाली नाही काही नाही, कोणत्या शाळा कशाची शाळा.
हां.
कारखाना तू ये तेवढा होतो, त्याच्यापेक्षा लहान होतो तेव्हा आई वारली आमची
हां.
सापानं खाली.
मग शाळा अजिबात नाही?
अजिबात नाही. ते कसली ते नाव नाही शाळेचं ते.
मग नोट कशी कळती?
नोट कळायची कशी? नोट
ही 10ची, ही 50ची, 100ची नोट कशी कळती मग?
कळायची कशी तरी?
माणूस किती अडाणी असू दे, पण त्याला पैसा कसा कळतो?
नोट कळता राहते का?
मग ती कशी कळती पण मला ते समजत नाही. <laughs> शाळेचं तोंड जरी बघितलं नाही ना तरी माणसाला रुपया रुपया कळतो, ते कसं कळतं मग?
ते कळतं. एक वर्षी 40 जनावर मारलं होतं आम्ही. 40 जनावर. किती?
40?
40. मुद्दाम आम्ही मांडाण ठेवलं होतं. म्हणलं किती वर्षात आपण जनावर मारतोय त्याचं मांडाण ठेवायचं. 40 जनावर मारलं. एका एका दिवशी 4-4 म्हणलं तरी मारायचं.
अरे बापरे.
तर मी तिथं वर फारिटात शेत केलं होतं आणि सकाळच्या बारी आऊत झोपून आलो तिथं आनंदाच्या वाड्याच्या तिथं. आणि इकडनं वरलं गडीवर मला पळ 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 पळत ये मला पुन्हा खंडीवर आलं जनावर बघ. तशीच बैलं सोडली त्या सोडली नाही नांगरी, तशीच उभी केली आणि पळत सुटलो. ते संध्याकाळी 8 वाजता आलो तवर बैल तशीच त्या माळावर बसून. शिकारला गेलो खाणं हे होय. 5 किलो ज्वारी घे, हे बाजरी घ्यायची 5 किलो आणि झुणक्याचं पीठ घ्यायचं आणि तांबडा तिखट घ्यायचं आणि एखाद्याच्या खोलीवर जायचं, तेवढ्या भाकरी टाकून घ्यायचं एखाद्या बाईपासून आणि पेटलं करून खायचं आणि झोपायचं.
हां हां.
पाठा उठून जायचं रानात.
पण एवढा खटाटोप कायसाठी?
कशासाठी म्हटलं नाद रे, बाकीचं काय खाण्यावर काय पण नाद.
बाबांच्या काळात मजुरीने काम केलं तरी पैसे मिळायचे नाहीत. कामाच्या बदल्यात भाताच्या 4 पेंढ्या म्हणजेच यंगा मिळायच्या. त्यातून 2-4 किलो धान्य सापडायचं कसंबसं.
मजुरी काय तेव्हा 10 रुपये 20 रुपये रोज मिळायचा.
हां.
हो.
आणि यंगा बिंगा गोळा करायचा हो का मग?
यंका देता, यंका कुठल्या गोळा करायच्या?
मग
कामाला तुमच्या आता तुमच्या सारख्यानं कामाला बोलवलं म्हणजे दिवसभर काम करायचं म्हणजे संध्याकाळच्या 3 यंगा द्यायच्या.
तीन यंगा म्हणजे किती?
3 यंगा आपल्या ते बारेवटी होतं ते यंगा, तेवढ्या 3 द्यायच्या, तेवढे घ्यायचं डोक्यावरून जायचं.
आणि पैसे नाही काय नाही, त्याचं किती भात पडायचं मग?
काय नाही काय नाही. किती काय पाहिजे दीड पाहिजे, जास्ती किती पडायची.
मग तेवढं बागवायचं का मग पोरांचं पोटा पाण्याचं?
काही बा भात कशाचा नाही, भाकरी असायच्या, भात असला तर असला, नसला तर नसला. <coughs> तेव्हा भात होता का कायमचा तेव्हा?
मग
एका तरी वाचा पाहिजे त्याला कुठं सणावाराला कुठं कशाला पोळ करायचं काय, पोळ्या पेळ्या काय काहीतरी रवा फेवा करायचा काहीतरी पोळ्या करायला कोण असायचं, कोण नव्हतं तेव्हा.
हा ना.
आम्ही ते तिघच गडी तिघं भाऊ एक जागी होते.
पण तुमच्या तिघांची पण लग्न नाही झाली बाई?
तिघांची लग्न त्या दोघांची झाली होती. म्हातारी होती तेव्हा मधवेचं झालं होतं दाखेचं.
हां हां.
आणि त्याचं मागणं म्हातारी आमच्या आई मेल्याच्या नंतर 2-4 वर्षानं लंगड्याचं केलं.
नाही, पण मला असं कळत नाही की आता तुम्ही जर तीन म्हणजे दोघांची लग्न झाली होती, मग तुम्ही स्वयंपाक गडी माणूस का करत होता?
त्या राहायच्या नाही, त्या बारीक होत्या, त्या जायच्या तिकडे बापाकडे पळून आणल्या की.
का? का पण तुम्ही त्यांना खावत नव्हता ना?
<laughs> बारीक बारीक त्या कशाला थांबत्या, जायच्या पळायच्या. हां,
त्यांचं वय कमी होतं का?
वय कमी वय कमी तर काय बारीक बारीक पुरी बारक्या
मग जरा जाणतेपणी करायचं ना लग्न.
ते तेव्हा तेव्हा जाणत्या तेव्हा मिळत बी नव्हत्या जाणत्या. 9 वर्ष दादानं आमच्या भाकरी घातल्या आम्हाला, 9 वर्ष. बोल काय म्हणायचं तुला?
सगळं बाकी स्वयंपाक करायचा.
फार गहून करायचं म्हणलं तरी करायचं, फक्त पोळ्या नाही करायचा, कारण ते त्रास करायला करायचा तो, पण त्रास ना ते वाटण्याचा आणि गाठण्याचा आणि कोण करतंय तेव्हा.
पण तरी पण तुम्ही लय केलं मग आता 9 वर्ष गडी माणसं स्वयंपाक मला कमी आहे होय. तीन बाया माणसं करत तरी माणसं उपाशी. हा, मग तुम्हाला कळलं की जरा जाणती केली मग आपल्याला पोटाला तरी पोटभर मिळेल. मग तुम्हाला बहीण बीन नव्हती होय? बहीण नव्हती?
बहिणी मोठ्या आमच्या आधीच्या बहिणी, तिघी जणी बहिणी होत्या, पण ते आपल्या घरी असायच्या.
हां हां.
नवरदेव 4-4 दिवस कपाळावरच्या मुंडावळ्या सोडायचे नाहीत. हो, 4 दिवस. फार मजेशीर पद्धतीने लग्न व्हायची त्या काळात. कशी? जाणून घेऊया स्वतः बाबांच्या लग्नाचा किस्सा ऐकून.
तेव्हा लग्न काय 4-4 दिवस व्हायचे.
काय का असायचं नक्की पण 4 दिवस काय करायची?
आज हळद लावायची, उद्या लगीन लावायचं, परवा दिवशी वरात यायची माघारी, असे जायचं.
हां हां.
तेरवा दिवशी काकणं फोडायची, चौथ्या दिवशी काकणं सोडायची.
काकण माझी
मंडावल्या काकणं बाशिंग.
हां हां. मग ती बाशिंग 4 दिवस ठेवायची.
माझं चौथ्या दिवशी मंडावल्या सोडल्या.
मंडवळ्या बांधून कामं कशी करायची माणसाने घरी?
का म्हणता मंडावल्या एकदा बांधल्या म्हणजे कामं कोण नवरा नवरी कामं करते तर का तो?
तसं नाही, मग 4 दिवस काय करणार मग?
असं बसून राहायचं,
आराम करून खायचा 4 दिवस.
आराम दिवस, 4 दिवस आराम. आता काय, आताची लग्न आता की संध्या 12 वाजता हळद लागली की 1 3 वाजता लगीन लागलं की गेलं वराड, झालं झालं लगीन.
हां. तुम्हाला हुंडा द्यायला लागायचा ना पुरींना? हुंडा तुम्हाला द्यायला लागायचा ना? कसं काय?
अजून होता ते, आता वर्ष झालं, वर्ष दीड वर्ष झालं हुंडा बंद झाला आहे. आता दोघात लग्न ठरते तर
हां.
नाही तर हुंडा द्यावा लागायचा.
मग आता बंद झालं होतं तुमचं ती हुंड्याची पद्धत?
ती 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 पद्धत बंद झाली. आता खर्च दोघा लग्नाचा काय खर्च होईल ते दोघांनी करायचा, तिकडं नवरीच्या बाजूनं नवरीच्या बाजूनं असं झालं आता.
हां.
नाही तर हुंडा आम्हाला, मी लेकाना 3 लग्न झाले, 25-25 हजार रुपये दिले हुंडा.
आई वडिलांच्या पश्चात घराचा आधार असणारा मोठा भाऊ घर चालवण्याचं काम करत होता. पण एका छोट्या आजारपणात त्यांना आपले पाय गमवावे लागले आणि कायमचं अपंगत्व आलं.
मला नव्हतंच कळत, पण गवारी होता बारीकसा देव, ते तापाचं दुखणं झालं.
किती वय होतं तेव्हा?
हा 7-8 वर्षाचा असो का, म्हणजे मला आठवत नाही, पण मला तापाचं दुखणं झालं आणि त्या तापाच्या दुखण्यात कुणी कशाला बघितलं, आहे बरोबर आडवं पडले आहे, आणि त्या तापाच्या दुखण्यात ह्या शिरा काढल्या.
हां.
त्या मग त्या त्या रगडीने संस्थानला नेला, ते ह्या इथे ह्या शिरा का ऑपरेशन केली, पण नाही चांगलं झालं नाही.
नाही ना?
माणसा शब्दाला किंमत होती माणसाच्या, माणसाचा शब्द गुतला म्हणजे माणूस त्या शब्दाला जागत होता. आता माणूस जागत नाही. लबाड झाला आताचा माणूस, तो काही म्हण, लबाडी करून कसं पोट भरेल, लबाडी करून कसा पैसा मिळेल हे आताचा माणूस बघते. पण तेव्हा तर तसं नव्हतं, तत्विक माणूस होतं.
आयुष्यात येणारे दुःखाचे आघात सहन करायला माणसाचं मन सुद्धा तेवढंच मोठं असावं लागतं. एका क्षुल्लक दुखण्याने अर्धांगिनी सोडून गेली तेव्हा मात्र बाबा पार कोसळले. वेळीच उपाय केला असता तर बहुधा त्या वाचल्या असत्या.
कॅन्सर झाला, दात काढला त्या बळ्याकोडीत कारण आणि ते कॅन्सर झाला, दात दुखत होता, त्यानं ते दोरा लावून उपटून काढला घरगुती.
मग ते हां.
आणि ते राजा घाटकर तिथे भुईमुग केला होता आम्ही. ते राजा घाटकर म्हणत होता, बागी आई तोंडातनं रक्त येते, चला आपण नसापूरला जाऊ डॉक्टराकडं.
हां. हां.
ती गेलीच नाही. आणि ते मग मग रक्त झालं संध्याकाळचं, पण मग आम्ही केलं कटाळा, मागणं जास्ती दुःख व्हायला लागलं तेव्हा नेले डॉक्टराकडे. इथं नाही तिथं नाही, अरे 2 लाख रुपये खर्च केला ना आम्ही. टाटा मुंबईचा तुमचा तो काय टाटाचा दवाखाना काय म्हणता ना, तिथपर्यंत नेली होती, पण काय उपयोग व्हायना. त्या मग डॉक्टरांना सांगितलं तुम्हाला उपयोग होईल पण नंबर यायला 2 वर्ष लागतील. लोक म्हणलं तिथं हे जाणारं सांगायचे नंबर यायसाठी चांगली चांगली झागीरदार लोक इटा करून घेऊन शेणा स्वयंपाक करून खायचे, नंबर जाईल म्हणून. मग तिथनं माघारी आणली ते त्या लाख भानगडी केल्या म्हणजे काय.
मग शेवटी गेलीच.
गेली.
हे सुचकी गोष्ट बारी फक्त दात.
दात पण ते बरेच वर्ष दुखत होते, ते एक काढला डॉक्टरांना 2-3 आणि एक राहिला होता, ते ह्या अशी तपासणी झाली.
पण साधं दुखणं केवढं गेलं पण ते.
हो ना, त्याचं काय, तू जरी काही म्हणलास ना, ज्याचं मरण सटवीना अक्षर घडलं असेल त्याच मरणानं ते माणूस मरणार, कुणी असो. की बा असं केलं असतं म्हणजे तसं झालं असतं म्हणणं हे चुकीचं. आता आम्ही मुंबईपर्यंत दवाखान्याला नेली म्हणजे एवढा उपाय नाही झाला. तो दीनानाथला सारखा दर महिन्याला न्यायचं, 3-3 हजाराचं एक एक इंजेक्शन द्यायचं, तरी शेवट मरणाचं ते मरणाचं जसं सटवीना अक्षर घडलं ते मरणार माणूस ते मरणारच, ते काही म्हणा तुम्ही.
दैनंदिन गरजेसाठी लागणारे धान्य, भाजीपाला तसेच दूध अगदी घरच्या घरी मिळतात. कारण आजही या वयात बाबांचे हात कष्ट करत आहेत. त्यांच्या समाधानाचं बहुधा हेच रहस्य असावं.
गहू चांगला आहे. मग घरीच ठेवता का इकित?
जरी खायला नाही इतकं कोणतं
इकत नाही बे? इकत नाही.
तुला घ्यायचं होतं का? न्यायचं तुला?
नाही, विचारतोय मी.
नाही नाही, न्यायचं असलं तर मग बघू, करू जायचं दादा.
अजून काय असतं मग?
50 एक केलं.
नाही, मग अजून काय काय करतो?
भात.
हम्म.
भात काढून हे केले.
आणि खाली
माळवा सांगता आहे ना, कांदा आहे, भुईमुग आहे, अजून बाजरी आहे आणि मका आहे.
सगळं घरच्या घरी.
हां.
इकात काय असतं मग? इकात काय असतं?
इकतचं काय आपलं परदेशी परदेशी दाणं तांदूळ पाणी करतात ते.
आता कांदा आहे म्हणताय, गहू आहे, भातही आहे, राहिलं काय मग आता?
आता राहिलं, आता राहिलं काल म्हणलं तर.
हा मग काय, तर सगळं तर आहे आपल्याकडे. आणि दूध आहे, दही आहे, ताक आहे खायला, अजून काय पाहिजे मग? माणूस ठणठणीत आहे.
तरी पैसा परत.
पैसा कोणाला पुरतो का कधी? किती मिळाला तरी पुरतोय का तो?
किती मिळाला डबल तर का महागाईच्यामुळं खर्च त्याच्यापेक्षा जास्ती होतोय, पण कमी होत हो ना. कुणी म्हणतंय का की पैसा बाद झाला, आता लय झाला पैसा, असा कुणी म्हणतोय का? जागीरदार झाले तर तरी पोत्यानं पैसा माणसाजवळ आहे तर त्याला काय हाऊस सुटली का त्याची? पाहिजेच पैसा, पाहिजेच पैसा. त्याच्यापेक्षा जास्ती काय दुसरं करावं म्हणजे जास्ती पैसा मिळेल, काय त्याला अर्थ आहे?
हाय का समाधान? तीन लेक ना?
हां.
मुलगी नाही? मुलगी
3.
सहा जण होती बाई.
हां.
मग आता या सहा जण, तुम्ही दोन आठ, नवरा बायको धरून आठ झाले ना?
हां.
मग ही आठ आणि पोट कशी भागवायचा होता वा?
भागवायची असेल तर तुझा पाणी कुठं कशावर, कुठं मजुरीवर, कुठं कशावर. रुपया मिळत नव्हता तरी एवढी माणसं पोसायची. आणि आता तुम्ही सहज काम केलं होतं, त्या एका दिवसभर काम केलं तर 500 रुपये मिळते ते. आणि आम्ही ते महिनाभर काम केलं तर 500 रुपये मिळत नव्हतं. 100 रुपये रोज अवताला होता, आता 1500 रुपये अवताला मिळते ते.
रान माणसांचा जीव निसर्गामध्ये गुंतलेला असतो. आपलं अख्खं आयुष्य रानावनात घालवल्यामुळे एक प्रकारची आपुलकी निर्माण झालेली असते. बहुधा याचमुळे माथेफिरूंनी जंगलात लावलेली आग अर्थात वणवा त्यांना अजिबात आवडत नाही.
बाऱ्या पेटवला आणि 4 बाऱ्या गार्डन येऊन तो काय लायटर कसला असतं ते नाही जावला. शेवट परवा दिवशी 5व्या दिवशी इथं राहिलं होतं ते पेटवलं, ते लग जळून गेलं. आणि ते आमच्या पोरीच्या साखरपुड्या दिवशी त्या तिथं कुण नवा नवा लावला, ते सगळं गेला डोंगर सगळा जळून.
चार पिढीचं अंतर असल्याने काही गोष्टीत मतभेद होतात, कारण आजकालच्या पिढीला सगळ्या गोष्टी झटपट हव्या असतात, अगदी इन्स्टंट, 2 मिनिटातल्या मॅगीसारख्या.
आता लाईटीव काम आहे, बटनाव काम आहे,
बटनावर काम हे बाबा.
TV फिवी सगळं आहे लोकांना.
तवा राखेलवर काम होतं. राखेलच्या आधी इस्तू करायचा म्हणजे घराची किंबळ वाढायची आणि त्याला गाडी लावायची आणि ते इस्तू करायचा.
आता बटन दाबलं की तिकडे लाईट लागती आणि इकडे TV चालू होतंय, पाणी येतंय.
खर्च तेवढाच आहे ना.
पण आराम आहे ना.
आराम आहे पण खर्च तेवढाच. खर्च पुरतोय का? पैसा पुरतोय का? लाईट बिल भरायचा 2000 3,000 लाईट बिल येतोय.
आता ह्यो फ्रीज आहे, तेव्हा काय होतं?
होता
आता मिक्सर आहे वाटायला.
तेव्हा पाटा होता, वरोटा होता.
माणसं काम करत होती, आता काम नको.
म्हणलं आता काम नको.
पण तुमचं लय आलं होतं पण त्यावेळेस.
सणावाटच भात मिळायचा ना, तर दुसरा भात कुठला आलाय का बा?
पण कसं असं डोंगरात राहायचं, ती गुरं सांभाळायची, कोणाची मजुरी कर, कोणाची अंगावर काम कर, ते दिवस काढलो. पण तुम्ही ते कष्ट केलं म्हणून अजून चांगलं चालताय फिरताय तरी.
अजून करतोय म्हणून तर हलतंय ना म्हातारं.
हा, मग ते कष्ट हेच त्यांचं तुमचं औषध आहे, ते काम आहे ना, त्यामुळे तुम्ही खमके आहो.
डेरी उचलायचं ते हातीदांडावर जागेवर यायचं वर 70 किलो पोतं.
किती वेळ लागायचा?
किती वेळ तासाभरात जायचं जागेवर.
70 किलो घेऊन?
हो, मी स्वतः नेलेली. आता पोतीन तिथे काय परीच नाही का?
70 किलो पोतं?
हो, ते मोकळा सोकरा मिळायचा तो.
हा,
तुला माहिती असेल तो मोकळा सोकरा. आणि मग
आपण ते ठीक आहे, इथून गावापर्यंत ठीक आहे, वर काय जवळ आहे ते उलट
हो जायचं तेव्हा ताकदी होत्या. आता जर 10 किलो गावातनं काय आणायचं तरी गाडीशिवाय कोणी आणायला तयार नाही.
चालत पण नाही कोण.
हो ना, चालायचं म्हणलं तर गाडीशिवाय चालायला तयार नाही माणूस. सगळं सेल्फ बिझनेस झालं, त्याच्यामुळं सगळं माग होत गेलं आणि काय काय नाही काय.
मंडळी, 90 वर्ष वयाच्या या सोन्यासारख्या माणसाला पाठमोरा जाताना पाहून मनात विचार आला की सोनं जेवढं जुनं असतं तेवढं ते खरं असतं, अगदी अंतर्बाह्य. दुःखाचे घाव सोसून ते अधिक तप्त होत असतं. कितीही काळ लोटला तरी किंमत कधीच कमी होत नाही.